नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
काटका सोडून पोटाला चिमटा मारून त्या पैशामधून ते तिकडे काश्मीर फिरायला गेले आणि आता मे महिन्याची सुट्टी पडलेलीच आहे. तर मी मोदी सरकारला आणि महाराष्ट्र सरकारला विनंती करतो की मी अनेक भाषणामध्ये बोलतोच की पाकिस्तान हा जगाच्या नकाशावरनं हा नष्ट झाला पाहिजे, कारण ही त्यांची अवकात आहे. आणि परत सांगतो, जसं आता इथं तेंडुलकर मॅडम दादरला असतात, भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेवक आहेत, त्याने अनेक आंदोलन या दादरमध्ये केले, आम्ही पण सहभाग घेतलाय की बांगलादेशी मुसलमान हा दादरमध्ये नकोच आहे. तसं मी बोलतो पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर बांगलादेशी मुसलमानाला हाकलून द्या. हे जी व्यवस्था पोलीस प्रशासन आणि देवेंद्रजी फडणवीस यांनी करावी, ही हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने, सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने, हिंदू जनजागृतीच्या वतीने मी त्यांना आवाहन करतो, कारण आता लय झालं. आणि काही भाऊनी सांगितलं की शस्त्र शस्त्र आता घेतलंच पाहिजे. मी तर बोलतो असा कुठला तरी एक नेता तयार झाला पाहिजे की खुल्या तलवार वाटप झाला पाहिजे आणि त्रिशूल वाटप झालं पाहिजे माझ्या महिलांसाठी, माझ्या भगिनीसाठी. कारण हे होणं आता अत्यंत गरजेचं आहे की आपण, कारण आतंकवादी पाकिस्तानमधून आले पण आपल्या भारतामध्ये, आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये पहिले आतंकवादी लपलेले आहेत, त्यांना खेचणं आपलं काम आहे. आणि 2 करोड बांगलादेशीचा आकडा आपण ऐकतो, 2 करोड झाले काय? आणि म्हणून देवेंद्रजी आपल्याला या आंदोलनाच्या माध्यमातून विनंती करतो, आवाहन करतो की सर्व घुसखोरी बांगलादेशी मुसलमानांना पहिला हाकलून द्या. मी स्वतः माझी जबाबदारी म्हणून 8 बांगलादेशी मुसलमान साकीनाका विभागातून पोलिसांना दिलेले आहेत मी स्वतः. आणि पुढेही जर कोण घाबरत असाल तर मला कळवा किंवा आमच्या कुठल्या पण हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला कळवा, नक्की बांगलादेशी मुसलमानला आम्ही पोलिसांच्या ताब्यात देऊ आणि पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी. पोलिसांनी आम्हाला दमदाटी करू नये. मग तो खरा बांगलादेशी आहे काय, मग तो आधार कार्ड दिला काय, कल्याणला 10 दिवसापूर्वी कोळशेवाडीला दिला तर तिथले जे ठाणे अंमलदार आहे त्यांनी आमच्या माणसाला दम दिला की तो बांगलादेशी मुसलमान आहे, हे तुम्ही कसं ठरवता? मग पोलिसांनी पण, तुम्ही पण हिंदू आहात, पोलिसांनी पण बांगलादेशीला समर्थन करू नये. तर आज आपले तिकडं हिंदू मारले गेले, मी तर पर्यटक मानतच नाही, हिंदू होते म्हणून ते मारले गेले, एवढंच बोलतो आणि माझे शब्द संपवतो, पूर्णविराम देतो. आणि मला बोलायला संधी दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय हिंदू राष्ट्र.
हर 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 हर, जय तू जय तू जय तू जय तू.
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, ज्यावेळेला उरी आणि पुलवामा येथे हल्ला झाला त्यावेळेला सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक करण्यात आला. पण लक्षात घ्या, आता त्याही मोठ्यापेक्षा मोठा हल्ला करण्याची गरज आहे. हे सगळं नेस्तनाबूत करण्याची आवश्यकता आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पाकव्याप्त काश्मीर आहे, तो आता स्पष्टपणे डिक्लेअर केलं पाहिजे की तो भूभाग आपला आहे आणि तो मिळवण्यासाठी आता प्रयत्नांना सुरुवात केली पाहिजे, कारण जे आपलं आहे ते आपल्याला मिळालंच पाहिजे. मी हिंदू जनजागृती समितीच्या सौ धनश्री केळशीकर यांना विनंती करते की त्यांनी दोन शब्द सांगावे.
साहेब, इथे तुमचा नंबर द्या, हा माझा न्यूज चॅनेल आहे.
आमच्या पत्रकारांचा घ्या ना.
द्या पुन्हा जा.
येतो येतो.
सर्व हिंदू बांधवांना नमस्कार, सर्व भारतीयांना नमस्कार. आपण सर्वजण सोशल मीडियावर सगळं बघत आहोत. आपल्याला सर्व बित्तम बातमी माहिती आहे, कसे अत्याचार झालेत, आमच्या भगिनी कशा हंबरडा फोडतायत. हा आतंकवाद आता डोंबिवलीकरांच्या घरात घुसलाय. डोंबिवलीकर रडतायत, आम्ही रडतोय, पनवेलकर रडतायत, पुणेकर रडतायत, पूर्ण महाराष्ट्र रडतोय, पूर्ण भारत रडतोय. हा आतंकवाद काय आजचा आहे का? हा आतंकवाद गेली 35 वर्ष भारतामध्ये आहे. जेव्हा एखादी आतंकवाद मुळापासून जर का नष्ट करायचा असेल तर पहिली गोष्ट आपल्यामध्ये जी आक्रमक भूमिका असायला हवी की या तो अब तू रहेगा या तो हम, म्हणजे आता पाकिस्तान तरी राहील नाही तर आम्ही तरी राहू. ही एक शेवटची लढाई आपली झाली पाहिजे. तोपर्यंत हा आतंकवादाचा मूळ नष्ट होणार नाही. या आतंकवादीचा हमला झाला या 2 दिवसापूर्वी पाकिस्तानमध्ये. या आतंकवादी हमल्याचा जो मुख्य सूत्रधार फैजुल खालिद हा पाकिस्तानमधील पंजाब प्रांतामध्ये सैफुद्दीन खालिद असं नाव आहे त्याचं, तो पंजाब प्रांतामध्ये आला. तेथील लष्करी अधिकारी कर्नल, एका कर्नलने त्याला आपल्या सैनिकांना उद्बोधित करण्यासाठी बोलवलं होतं. त्यांनी पाकिस्तानी सैनिकांना सांगितलं की तुम्ही भारतीय सैनिकांना जेवढं माराल तेवढी अल्लाची मेहरबानी तुमच्यावर होईल. आणि त्या कर्नलने त्याच्यावर फुलं उधळली. मला माहिती नाही आपली रॉ आणि आपली आयबी काय करत होती तेव्हा, आपल्या गुप्तचर संघटना या वेळेला काय करत होत्या. भर दिवसा ढवळ्या मैदानामध्ये आमच्या हिंदूंना हिंदू म्हणून मारलं.
हे आमचं एक अपयश आहे, पण हे अपयश आता आम्ही पचवून घेणार नाही. आतंकवाद हा आहेच, त्याचबरोबर या संपूर्ण भारतामध्ये लव जिहाद आहे, हलाल जिहाद आहे, हॉलिवूड जिहाद आहे, बॉलिवूड जिहाद आहे, थूक जिहाद आहे, फ्रूट जिहाद आहे, UPSC जिहाद आहे. 28-28 प्रकारचे जिहाद या देशामध्ये चालू आहेत. PFIचं डॉक्युमेंट मिळालं, PFI 2047, म्हणजेच 2047 पर्यंत या पूर्ण भारताला इस्लाममय कसं करता येईल याचं डॉक्युमेंट सरकारला मिळालं. अनेक अनेक ठिकाणी धाडी घातल्या गेल्या, अनेक ठिकाणी अनेक जणांना अटका झाल्या. हे काय होत आहे? हे सर्व काय होत आहे? एका बाजूला आतंकवाद आहे आणि एका बाजूला हा जिहाद आमच्या देशाला पूर्णपणे पोखरून काढतोय. यावरून आपल्याला एकच लक्षात घ्यायला पाहिजे की आपण सर्वांनी हिंदू म्हणून संघटित व्हायला पाहिजे. आज आमची बस दिवसा ढवळ्या आमच्या हत्या झाल्या. मला तुम्हाला एक सांगावंसं वाटतं आपल्या सर्व हिंदू बांधवांना की आम्ही का स्वसंरक्षण प्रशिक्षण घेत नाही? अजून किती किती वेळ आम्ही आम्हाला कुणीतरी वाचवायला येईल याची वाट बघत राहणार? कोणीही आपली आपली सुरक्षा ही आता आपल्या हातामध्ये आहे. स्वसंरक्षण प्रशिक्षण ही काळाची गरज आहे. हिंदूंना संघटित व्हायची होणं ही काळाची गरज आहे. हे ओळखून आपण संघटित व्हायला पाहिजे. हम एक है तो सेफ है, हे जरी सत्य असलं तरी आम्ही एक कशासाठी व्हायचं हे आमच्या समोर ध्येय पाहिजे. हम एक होंगे क्योंकि हमें हिंदू राष्ट्र चाहिए. ये देश हिंदू का था, हिंदू का है और हिंदू का ही रहेगा.
जय तू जय तू जय तू जय.
और इसलिए हमें एक होना है. हम बचावात्मक भूमिका में नहीं रहेंगे, हमें एक होना है क्योंकि हमें हिंदू राष्ट्र चाहिए. हिंदू राष्ट्र में ही हम निर्भयता से रह सकेंगे. हमारी सारी धार्मिक धर्म, हमें हमारे धर्म का पालन हम अच्छी तरह से कर सकेंगे, निर्भयता से रह सकेंगे. हमारी माता बहन यहाँ पर सुरक्षित रह सकेंगी. इसलिए हम सभी हिंदुओं को भी मैं आह्वान करती हूँ और साथ साथ हमारी सरकार को भी आह्वान करती हूँ कि अभी सर्जिकल स्ट्राइक नहीं चलेगा, अभी तो डिस्ट्रॉय स्ट्राइक ही होना चाहिए. क्या बोलते हैं, होना चाहिए कि नहीं होना चाहिए? डिस्ट्रॉय स्ट्राइक होना चाहिए, डिस्ट्रॉय स्ट्राइक होना चाहिए, डिस्ट्रॉय स्ट्राइक होना चाहिए. इतना कहकर मैं अपनी वाणी को विराम देता
लाना होगा, लाना होगा.
हिंदू राष्ट्र लाना होगा.
आतंक को मिटाने के लिए
हिंदू राष्ट्र लाना होगा.
आतंकवाद को मिटाने के लिए
हिंदू राष्ट्र लाना होगा.
लाना होगा, लाना होगा.
हिंदू राष्ट्र लाना होगा.
लाना होगा, लाना होगा.
हिंदू राष्ट्र लाना होगा.
आपल्यामध्ये वज्रदलाचे दिनेश कोंडविलकर उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करते की त्यांनी दोन शब्द आपल्याला सांगावेत.
सियावर रामचंद्र की, पारस हनुमान की, काशी विश्वनाथ की।
मेरे पहले के वक्ताओं ने मेरे से अच्छा और सबको समझ में आए उस भाषा में बोला है। मैं अब हमारी बारी है, हमें गीता में क्या पढ़ाया गया है और हमें क्या करना है। अगर वो पूछते हैं तुम हिंदू हो, आयत पढ़नी आती है तो पढ़ो।
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.